सिंगल 1290 रुपये.
1290.
1290. ही 1400 रुपये जोडी बसेल आपल्याला.
वा मस्त.
सिंगल 1490 आहे, 950ला बसेल आपल्याला.
ओके.
ऑफर 1190ला बसेल.
1190ला.
90ला बसेल.
1790ला बसेल आपलं. सुंदर.
500 रुपये जोडी बसेल. 600 रुपये जोडी बसेल.
600.
हे 1300 रुपये जोडी बसेल.
नमस्कार, Arti'sSpecial channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रविवार पेठमध्ये असलेल्या dwarkadasshamkumar या शॉपला भेट दिलेली आहे. के के मार्केटचे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की आपल्या रविवार पेठेच्या शाखेमध्ये monsoonoffer चालू झाली आहे का, तर तीच कव्हर करायला आज आपण आलेलो आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हरायटी डिटेलमध्ये समजतील, माहिती होतील आणि तुमच्या ओळखीच्या मैत्रिणींना आपला व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे त्यांनाही आपल्या या मान्सून सेलचा ऑफर जो लावलेली आहे ती कव्हर करता येणार आहे. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. सुंदर सुंदर व्हरायटी असणार आहे. चला, नमस्कार दादा, खूप दिवसांनी भेटलो.
नमस्कार नमस्कार. हो ना, हा ऑफर आपले मान्सून धमाका ऑफर आहे.
आता ऑफर कशा घेतलेल्या आहेत आपण? ओके.
200-250 पासून सुरुवात आहे. जसे कसे 10%, 20%, 50% डिस्काउंट आपल्याकडे आहे. त्यामध्ये एक एक व्हरायटी तुम्हाला दाखवतो ते.
आणि ऑफर किती दिवसापर्यंत आहे?
ऑफर आपली ऑगस्ट शेवट.
ऑगस्ट शेवट आहे. चला लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
हे बघा, हे 350 आहे सिंगल रिटेल प्राइस. ही 250 रुपयाला बसल.
ओके ओके
हे चिटीनाड कॉटन मध्ये ही पण 500 रुपयाला जोडी बसल.
ओके. याचा पल्लू कसा असेल?
याचा पल्लू येतो, अच्छी पल्लू येतो याचा.
आणि पूर्ण जरीचं काम आहे, प्रिंट नाहीये.
पूर्ण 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 देण्या घेण्यासाठी एक नंबर साडी आहे.
हो, सुंदर
सॉफ्ट सिल्क मध्ये, सॉफ्ट डोला म्हणून चालतो नावानं.
सॉफ्ट सिल्क. ओके.
ही आहे आपल्याला 500 रुपये जोडी बसल.
500 रुपये जोडी.
सिंगल 350.
सुंदर छान.
ही लिनन कॉटन मध्ये 390ला एक आहे. ही जोडी बसल 520 रुपये लिनन कॉटन मध्ये.
ओके. 520 रुपये लिलन कॉटन.
हो, हे डोला सिल्क सॉफ्ट मध्ये हे आहे 600 रुपये जोडी बसल.
ओके. 600 रुपये
490ला एक आहे, 600 रुपये जोडी.
आणि 490ला एक.
एक एक घेतला तर.
Sequence work.
हा, हे 1000 रुपये जोडी बसल.
1000 रुपये जोडी.
सिंगल 690, 1000ला जोडी.
सुंदर आहे, एकदम छान साडी आहे.
त्यामध्ये ही आमच्याकडे चालती देण्या घेण्यासाठी भारदस्त काटा पदरामध्ये आईसाहेब paitani.
आईसाहेब paitani,
हा, 1000 रुपये जोडी बसल ती पण ऑफर मध्ये.
1000 रुपये जोडी. सुंदर साडी आहे. याला पण लाइनिंगचा पल्लू येतो कॉन्ट्रास्ट मध्ये.
हा, लाइनिंग पल्लू. हे बनारसी पॅटर्न आहे. ह्याला रिच पल्लू येतो भरलेला, पूर्ण बनारसी बुट्टा.
बनारसी. वा वा, सुंदर सेल्फ.
1090ची 650 रुपयाला, म्हणजे 1300 रुपये जोडी बसल.
1300 रुपये. आणि याला ब्लाऊज पण आपल्याला ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलाय.
ब्रॉकेटचा ब्लाऊज, ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलेला आहे
वा सुंदर. गौराईसाठी खूप छान साडी आहे.
गौराईसाठी. आणि याच्यामध्ये 8 ते 12 कलर येतील.
ओके. सगळे डार्कच येतात का?
सर्व डार्क कलर.
हे सिक्वेन्स ऑर्गेन्झा
ओके.
690ला एक आहे. ही 1000 रुपये जोडी बसेल आपल्याला देण्या घेण्यासाठी.
अच्छा, वा,
हे सुंदर आहे बघा, कलर पण छान आहे त्याच्यामध्ये, सर्व कलर सुंदर आहेत, fresh colour, light weight organza,
सुंदर साडी आहे, खूप छान आहे साडी, मस्त साडी, cotton.
supernet cotton
वा, मस्त साडी आहे ही. आणि याची प्राइस काय?
790ला एक आहे, 1200 रुपये जोडी बसेल. ही
वा, यामध्ये कलर कसे असतील सगळे?
कलर आहेत ह्याचे, पेस्टल कलर येतील याच्यामध्ये, Total pastel colour.
पेस्टल कलर आहेत. okay. आणि हा पल्लू पूर्ण असा असणार आहे आणि हा ब्लाऊज
हा पल्लू साधा त्याच्यामध्ये. हे बनारसीमध्ये,
बनारसी.
बनारसी बुट्टा हा पण लाईट वेट
ओके.
890ला एक आहे.
हा,
हे आपल्याला 1300ला जोडी बसेल, 1300ला जोडी.
1300ला जोडी.
कलर येतील 8 ते 10 कलर येतील यामध्ये सर्व.
आणि यामध्ये फॉल्टी वगैरे काही नाही, आपले सगळे नवीन पीस आहेत.
खूप खूप नाही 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 फ्रेश, फॉल्टी डिफेक्टिव्ह सेल आपला तिसऱ्या मजल्यावरती आहे.
ओके, फ्रेश मध्ये आपण आता सेकंड फ्लोअरला आहोत.
हे सेल फ्रेश मध्ये आहे. हा हा सेकंड फ्लॉवर लावा आपण. हे बघा सिक्वेन्स मध्ये शिबोरी प्रिंट, शिबोरी प्रिंट मध्ये फॅन्सी ब्लाऊज पीस येईल.
वा, मस्त साडी आहे, ऑफिस यूज साठी मस्त आहे, है ना?
हे 1000 रुपये जोडी बसेल.
वा, मस्त
ऑफिस यूज द्यायला वगैरे सर्व छान आहे.
सुंदर साडी आहे, एकदम छान.
8 ते 12 कलर येतील यामध्ये.
ओके,
हे बनारसी टिश्यू आपल्या देण्या घेण्यासाठी बनारसी टिश्यू, हे 800 रुपये जोडी बसेल.
टिश्यू. अच्छा, 800 रुपये जोडी.
सिंगल 590ला आहे.
सुंदर साडी ही सुद्धा.
हे एक बघा ऑर्गेन्झामध्येच आहे, रिच पल्लू येईल, ब्रॉकेट ब्लाऊज येईल आपण.
ओके, भरपल्लू. वा वा,
हे आपल्याला 1000 रुपये जोडी बसेल, एक 690ला.
सुंदर साडी ही पण.
हे लिनन मध्ये, लिनन कॉटन,
वा
हे 590ला एक बसेल, 1100 रुपये जोडी.
वा, याचं सूत खूप छान आहे दादा, खूप सुरेख आहे.
लिनन कॉटन मध्ये
आणि यामध्ये कलर्स किती असतील आपल्याकडे?
कलर याच्यामध्ये आहेत ना, 4 कलर 8 डिझाईन.
वा, मस्त साडी आहे. ऑफिस साठी ज्या माझ्या मैत्रिणी बघत असतील तर त्यांना ही साडी खूप छान जाईल आणि सूत खूप सुरेख आहे.
हे बनारसी टसर आहे,
बनारसी टसर. वा, याला टेसल्स पण आहेत दिलेले.
टसर मध्ये. हे बघा, हे 1090ला एक आहे, 1600 रुपये जोडी बसेल.
ओके, पल्लू पण किती भारी आहे बघा, एकदम मस्त आहे,
रिच पल्लू आणि शेवटपर्यंत बुट्टी आहे, पूर्ण बुट्टा ऑल ओव्हर मध्ये.
सुंदर साडी, मस्त साडी,
हे आपल्याला देण्या घेण्यासाठी हे ना, हे बघा सॉफ्ट सिल्क मध्ये, सॉफ्ट सिल्क मध्ये वर्क आहे, कॉन्ट्रास्ट पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, भरलेला पदर येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल आणि पूर्ण बुट्टी सॉफ्ट सिल्क मध्ये 1290 ची फक्त 690 ला.
सॉफ्ट सिल्क, खूप छान आहे. 690.
हा, त्यामध्ये ह्याच्यावरती स्टोन आहे, हे विदाउट स्टोन 1090 ची, ही 590 ला.
अच्छा, 590.
हा, विदाउट स्टोन.
सुंदर साडी.
याच्यात यात
तुम्हाला जर कमी रेंज मध्ये katpadar घ्यायची असेल तर ही पण सुरेख आहे, सॉफ्ट
katpadar आणि सॉफ्ट वापरायला छान, लाईट वेट सॉफ्ट सिल्क मध्ये.
आणि घरच्या घरी धुता येईल, याला काही मेंटेनन्सची गरज नाही.
हा, वॉशेबल आहे.
मस्त साड्या आहेत एकदम.
हे आहे बघा सिंथेटिक मध्ये अंबिका ब्रँड मध्ये ब्रासो अंबिका 1490 ची आहे.
ओके, अंबिका. वा,
आपल्याकडे सध्या ऑफर मध्ये आहे ही 790 रुपयाला.
790 ला सुंदर साडी आहे ही पण.
हा, याच्यामध्ये 6 कलर येतील एका डिझाईन मध्ये.
ओके
वेगवेगळ्या व्हरायटी अंबिकामध्ये आहेत. कमीत कमी 790 रुपये. हे ऑर्गेन्झामध्ये आपली रेग्युलर देण्या घेण्याची ऑर्गेन्झा.
ओके, याचं पण भरपल्लू आहे देण्या घेण्याची.
रिच पल्लू आहे आणि ब्रॉकेट ब्लाऊज आहे. ब्लाऊज पण ब्रॉकेटचा येतो.
वा, मस्त आहे. रेंज काय आहे?
ही रेंज 690चे 900 रुपये जोडी बसेल.
900 रुपये जोडी, 690.
900 रुपये जोडी.
मुनिया paitani, triple Muniya Self मध्ये.
triple Muniya. हा, याचा आपण पहिल्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेले आहे, तेच सेलमध्ये प्राइस राहील 1500 रुपये जोडी याची.
हो, 1500. आपल्या इथे ही कायम राहते ही साडी, सगळ्यांना आवडते आणि 12ही महिने अवेलेबल राहते.
सिंगल तर 900. हा, कायम ही 1500.
सुंदर साडी आहे बघा,
हे आहे बघा बर्बरी ऑर्गेन्झा सिंगल 1290 रुपये.
1290.
1290 ही 1400 रुपये जोडी बसेल आपल्याला.
वा, मस्त साडी आहे.
हे बघा
ऑफिस साठी एक नंबर साडी आहे बघा ही, तुम्ही ऑफिस यूज साठी
बर्बरी डिजिटल प्रिंट ऑर्गेन्झा म्हणले तर चालते.
खूप सुरेख आणि सूत म्हणताल तर एक नंबर.
रिच पल्लू आहे, छानच आहे. हे बघा
सुंदर साडी आहे, मस्त एकदम.
paitani
स्टार बुट्टी.
सिंगल 1490 आहे, 950 ला बसेल आपल्याला ऑफर मध्ये.
ओके,
बनारसी 2090 ची 1190 ला बसेल.
डोला सिल्क बनारस 1190 ला सुंदर साडी आहे,
पूर्ण जाल आहे बनारसी डोला,
सुंदर आहे. आणि कलर बघा आणि डिझाईन बघा, इतकी सुरेख आहे. यामध्ये डिझाईन्स भरपूर आहेत आपल्याकडे आणि कलर सुद्धा सगळे छान आहे.
पूर्ण पूर्ण डिझाईन आहे, भरपूर डिझाईन येईल. कलर्स 12 कलर येतात, 8 डिझाईन येतात त्याच्यामध्ये.
सुंदर पॅटर्न आहे हा. रेट काय म्हणाला त्याचा तुम्ही?
1190.
1190. वा वा, मस्त आहे.
स्टार बुट्टी पैठणी
रेंज काय?
रिच पल्लू येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज. 3590 ची 1790 ला बसेल.
1790 ला बसेल आपल्याला. दोन साड्या का
1790 ला एक.
एक साडी? जिथं दोन साड्या आहेत तिथं दादा दोन साड्या बोलता आहेत, जिथं एक आहे त्याची एकची रेट तुम्हाला सांगता आहेत.
हा दोन. हो ना. अंजली पैठणी आहे, 2800ची आहे, 1490 ला बसेल सिंगल ऑफर मध्ये.
कलांजली पैठणी. ओके, वा, कॉपर पल्लू आहे ना?
रिच पल्लू येईल आणि पूर्ण बुट्टी येईल. कॉपर पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पूर्ण बुट्टी येईल.
खूप छान साडी आहे.
चंद्रकोर, ही भारी मधली चंद्रकोर आपल्याकडे 700-800 पासून चंद्रकोर आहे, पण ही भारी मधली 4290 ची 2290 ला बसती चंद्रकोर.
चंद्र. ओके,
ही सेल्फ मध्ये आणि क्वालिटी थोडी हेवी आहे याची.
2290. ओके, नाही हे कळतच लगेच, हाताला सूत जाणवतंय.
पूर्ण चंद्रकोर बुट्टी येईल.
खूप छान आहे.
चार paitani. हे एक बघा,
सुंदर काठ आहे ते बघा.
कलांजली सिल्क, कलांजली सिल्क आहे.
कलांजली.
1500ची साडी आहे ही, 950 रुपयाला बसती ऑफरमध्ये.
ओके, 950 ला. पल्लू बघू मला.
हा पल्लू आहे बघा, रिच पल्लू आहे, सुंदर साडी आहे, कलर पण छान आहे, कलर वगैरे येतील यामध्ये.
कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुरेख साडी आहे बघा. मस्त पीस आहे.
C by C Paithani.
Okay,
2590ची 1490ला बसल.
1490.
रिच पल्लू येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पूर्ण नाचता मोर paitani येईल, नाचता मोर आहे.
हो, खूप छान आहे.
जामा सिल्क,
जामा,
बनारसी जामा 2890चा आहे, 1490ला बसल.
वा मस्त, एक नंबर.
कलर डिझाईन वेगवेगळ्या येतील.
1400,
1490, 32 डिझाईन आहे त्याच्यामध्ये,
मस्त, 32 डिझाईन.
32 डिझाईन वेगवेगळ्या वेगवेगळ्या, single single piece.
वा,
Tissue border Paithani आपण नवीन तयार बनवून घेतलेली आहे.
ओके,
टिश्यू बॉर्डर paitani, याचा व्हिडिओ व्यवस्थित काढा आहे.
सुंदर साडी, मस्त आहे. काय प्राइस आहे याची?
सुंदरच ही आहे बघा 3590ची, 2090ला बसल. टिश्यू बॉर्डर
हा, काय प्राइस आहे याची?
3590ची 2090ला बसल.
2090 ला. यामध्ये डार्क कलर असेल तर दाखवा ना एखादा.
डार्क लाईट सर्व कलर आहे मध्ये आहेत design.
Tussar cotton.
Tussar cotton fancy 750ची आहे, 450 रुपयाला बसल ऑफरमध्ये.
ओके,
हे कॉटन गडवाल
कॉटन गडवाल.
1290ची आहे, 790 रुपयाला बसल कॉटन गडवाल आपल्याला.
790 ला.
कलर वगैरे येतील यामध्ये
ओके, सुंदर साडी.
सुंदर. हे fancy tissue organza, tissue organza work आहे.
Okay
हे 1590ची आहे, 950 रुपयाला बसल.
ओके, यावर छान वर्क केलेला आहे आणि असे गोल्डन छान दिसणारे साडी, मस्त साडी आहे.
सुंदर आहे डिझायनर, सर्व कलर गोल्डन लाईट डार्क शेड येतील. हे पटोलामध्ये,
ओके,
सध्या पटोलाची फॅशन आहे, पटोलामध्ये आहे रफ अँड टफ.
हा, आणि रफ अँड टफ वापरता येते पटोला. देण्या घेण्यासाठी बर्थडेला आणि ऑफिस वेअरला पण खूप छान जाते. क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
हे 1290ची आहे, 750 रुपयाला बसते.
काय प्राइस आहे? 750 रुपयाला. यामध्ये कलर डिझाईन्स भरपूर आहेत.
भरपूर भरपूर कलर डिझाईन आहेत याच्यामध्ये, 12 कलर येतील, 4 डिझाईन.
ओके,
हे आपण दाखवलं ना तुम्हाला ते टसर बॉर्डर, त्यातला कलर आहे हा डार्क डार्क.
हा, ओके, टसर मध्ये आपण जो मगाशी फेंट कलर पाहिला त्यामध्ये
हा हा, त्याच्यामधलीच थोडीशी बॉर्डर चेंज आहे टसर.
कलर कॉम्बिनेशन खूप सुरेख आहे.
ही एक paitani बघा, ही मुनियामध्ये.
मुनिया.
मुनिया कुठले? बॉर्डरला मुनिया नाही, बॉर्डरला लोटस आहे, आत मुनिया आहे.
मुनिया आहे.
फॅन्सी paitani आहे.
अच्छा, म्हणजे बुट्टा मुनियाचा आहे.
बुट्टा, हा मुनियाचा बुट्टा आहे. 3590 चे 1490 ला बसल.
1490. वा, मस्त साडी आहे. आणि तुम्हाला जर या साड्या आवडत असतील ना बघायला, तर तुम्हाला एकच करायचंय, लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे.
सुंदर कलर कॉम्बिनेशन.
आपले व्हिडिओ येत राहतात. सध्या ऑगस्ट पर्यंत आपल्या हा पूर्ण मान्सून सेल असल्यामुळे आपल्याकडे व्हरायटी बदलत राहते. तुम्हाला ह्याच्यातल्या जे साड्या आवडल्या असतील तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या, म्हणजे तुम्हाला या कलर आणि डिझाईन्स कव्हर करता येतील. आता आपण हे सॉफ्ट पॅटर्न बघतोय.
हे सॉफ्ट सिल्क मध्ये आहे.
ओके, वा, मस्त साडी आहे.
2590 चे 1490 ला बसल.
1490.
हा, कलर सर्व मिळतील. ही लाइनिंग paitani आहे. फॅन्सी मध्ये सध्या लेटेस्ट चालले.
लाइनिंग पेट.
2990 चे 1590 रुपयाला बसल.
ओके, 1590.
लाइनिंग paitani 1590 रुपये.
वा, मस्त साडी आहे बघा, सुंदर.
रिच कॉम्बिनेशन पण सुंदर आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाउज आहे.
कलर भरपूर आहेत अवेलेबल आपल्याकडे.
कलर मिळतील, भरपूर कलर आहेत.
कॉन्ट्रास्ट मध्ये यामध्ये दोन बुट्टे आहेत.
2090 चे 1250 ला बसते.
2090 ची 1250 ला.
1250 ला.
ओके, मस्त साडी आहे.
सॉफ्ट चंद्रकोर कॉन्ट्रास्ट दोन नमुन्याचे बुटे येतील, सिल्वर आणि गोल्ड.
गोल्डन सुंदर आहे आणि मीनाकारी पल्लू आहे. मान्सून सेल ऑफर कव्हर करण्यासाठी लवकरात लवकर शॉपला भेट द्यायची आहे. आपला हा पिरियड खूप मोठा आहे, त्यामुळं प्रत्येक वेळेस व्हरायटी बदलत राहते. खोलेली व्हरायटी जर तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या, जेणेकरून तुम्हाला आवडलेले कलर आणि आवडलेली डिझाईन कव्हर करता येईल. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आरतीचा नमस्कार.